हा तर बाळांनो आपल्याला आपण भाषिक खेळांतर्गत अनेक उपक्रम घेतोय. त्यातला हा पहिलाच उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्याचं उपक्रमाचं नाव कोणतं आहे बघा की लपलेली पाकळी शोधा. आता पाकळ्या कशाला असतात रे? फुलाला असतात बरोबर का? मग आता इथं जे फुल आहे ना ते फुल कशाचं आहे? झाडावरचं फुल नाही आहे. कसलं फुल आहे ते? शब्दांचं फुल आहे. शब्दांचं फुल आहे. आता ते शब्दांच्या फुलातल्या ज्या पाकळ्या आहेत ना पाकळ्या ते एक पाकळी इथं लपलेली आहे. ती आपल्याला शोधायची आहे. बघा आता आपण पहिल्या ठिकाणी बघूया इथं दोन अक्षर बघा इथं आहेत ना? अक्षरांच्या दोन अक्ष पाकळ्या आहेत. चार म्हणलंय. पण इथं एक पाकळी लपलेली आहे.
विचार
बघा काय होणार इथं त्याला? विचार. वी इथं शब्द लिहिला की अगदी बरोबर तो शब्द बनतोय बघा विचार आणि शब्द फुल तयार झालं. विचार. शब्दांचं फुल तयार झालं. तसं इथं गरा. काय बा? अगदी बरोबर मोगरा. मोगरा. आता हे बघा मोगरा आहे व आणखी एक शब्द तयार झाला शब्द फुल तयार झालं. इथं पोलीस.
पोलीस
पोलीस. अगदी बरोबर.
सत्यनारायण बस
इथं बघा.
श्री
श्रीराम पण चालते अजून एखादा विचार करा वेगळा. आराम. चालेल अगदी बरोबर. आराम. इथं सकाळ. बघा तुम्हाला तर पटपट जमायला लागले. हा इथं पहा. पारवा चालते अजून वेगळा.
गारवा
गारवा पण चालते बघा छान. इथं बघा इथं मधली पाकळी नाही आहे चौ दिले तिथं.
चौकडी चौकडी
चौकडी चौकडी. इथं बघा.
पोलीस
पोलीस. अगदी बरोबर. आणि इथं बाजार.
बाजार.
आता तुम्हाला लक्षात आलं की लपलेली पाकळी कशी शोधायची? कळलं का? तुम्हाला जास्तीत जास्त शब्द माहीत असतील ना तर हे पटकन जमतं बा. त्यासाठी भरपूर शब्द वाचायला पाहिजे लक्षात ठेवायला पाहिजे. लक्षात आलं सगळ्यांना?
हो.
ओके.